तर आम्ही चाललेलो आहोत समाज मंदिरात.
हे बघ, ही पण
आज गौरी गणपतीचा चौथा दिवस आहे आणि आज आपल्या गौरींचं आगमन झालेलं आहे. लागा.
आता गौरी आपापल्या घरी चाललेल्या आहेत. इथे विधिवत देवीचं गौरींचं पूजा आरती करून झालेली आहे आणि देवी आता गौरी आपापल्या घरी जात आहेत. जय.
सोडा सोडा, एक एकीला सोडत जा, गौरीला सोडत जायचं.
गौरी माते की
त्याला नाही ठेवला सीता.
गौरी माते की.
कोण नाही गौर घ्यायला?
दिवे.
हा, तुम्ही मला आले मम्मी हात दाब, हात कसं एक लाईट तुझी मोडी ते लाईट तो बल्ब लावा, बल्ब लावा इकडचा.
तर छान गौरींचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असाल. तर सभागृहामध्ये सगळ्या गौरी आल्या होत्या आणि गौरींची विधिवत पूजा केली आणि आरती करून गौरी आपापल्या घरी गेलेल्या आहेत.
वावरत मी म्हणे आई अशी काय पुस्तक वहिनी नाचे गुणवंत माशी काय पुस्तक वहिनी गुणाचे न जापूसू जापूसू तुझे भरताला नपसी, जापूसू जापूसू तुझे भरताला नपस मायरी राजा.
पुस्तक गुणाचे गुणवंते मासिका पुस्तक वैरी गुणाचे गुणवंती. जापूस जापूस माझ्या द्या मला माहेरी राजा, द्या मला माहेरी राजा.
नको जाऊ दुबले मायरा, नको जाऊ दुबले मायरा.
नको जाऊ दुबले माहेरा, नको जाऊ दुबले माहेरा.
रागेन तुला सोन्याचा चुरा, घेन तुला सोन्या चुरा.
बळी माना काचचा चुरा, बळी माना काचचा चुरा.
नको जाऊ दुबले मायरा, नको जाऊ दुबले मायरा.
नको जाऊ दुबले माहेरा, नको जाऊ दुबले माहेरा.
घेन तुला सोन्याची नथ, घेन तुला सोन्याची नथ.
घेन तुला सोन्याची नथ, घेन तुला सोन्याची नथ.
नको मला सोन्याची नथ, नको मला सोन्याची नथ.
नको मला सोन्याची नथ, नको मला सोन्याची.
आज माझं दुबल बंधू,
ऐक माझं दुबल बंधू, ऐक माझं दुबल बंधू.
हो घेतली मला मोत्याची नथ, घेतली मला मोत्याची नथ.
घेती मला मोत्याची नथ, घेती मला मोत्याची नथ.
अहो तुम्ही शंकर देवा, तुम्ही शंकर देवा.
अहो तुम्ही शंकर देवा, अहो तुम्ही शंकर देवा.
द्या मला माहेरी राजा, द्या मला माहेरी राजा.
द्या मला माहेरी राजा, द्या मला माहेरी राजा. नको जाऊ दुबले माहेरा, नको जाऊ दुबले माहेरा.
घेन तुला सोन्याचा नारळ, घेन तुला सोन्याचा नारळ.
घेन तुला सोन्याचा नारळ.
नको मला सोन्याचा नारळ, नको मला सोन्याचा नारळ.
नको मला सोन्याचा नारळ, नको मला सोन्याचा नारळ.
हाय माझा दुबला बंधू, हाय माझा दुबला बंधू.
आई माझा
निमरा कोमेली बापा मी देखीली गा.
बापाने देखील ग माझी लिमरा कोमेली, बापाने देखील ग.
बापानी देखीली गा. करे खांदे उचलिली बापा नी देखीली गा.
बापाने देखील ग. कंदे खाली उचली ग, बापाने देखील ग.
बाई बाबानी देखीली गा.
बापाने देखील ग.
बाई माझी एकली आली भावाने देखील.
नाही बाबा एक टिगा संगे धीरा लागला नाही बाबा एक
बदले दुपारती कापूर जळे ज्योती.
उठा उठा किरण
राजा दुपारती करा. उठा उठा किरण बाबा दुपारती करा. पाणवल्याची गंगा गवर आले आपले घरा. पाणवल्याची गंगा गवर आले आपले घरा.
आली ते उदे धरिणे तिचा वौसा असा मला.
बोला तुम्ही, बोला आता पुढे बोला.
ती कापूर जळे ज्योती धूप जळे दुपारती कापूर जळे ज्योती.
उठा उठा ताराई
दुपारती करा. उठा उठा ताराई दुपारती करा. पाणवल्याची गंगा गवर आले आपले घरा. पाणवल्याची गंगा गवर आले आपले घरा.
पानवल्याची भाऊज भाऊजनी देखील गा नन माझी खवसाली आली. भाऊजनी देखील गा आल्यावंदी बराट्याला टाका गोट्यातला सेना. आल्यावंदी बराट्याला भाऊजनी देखील गा नन माझी खवसाली आली. भाऊजनी देखील गा आल्यावंदी बराट्याला टाका गोट्यातला सेना. आल्यावंदी बराट्याला आल्यावंदी बराट्याला अना पाण्याच्या दुरी आल्यावंदी बराट्याला आल्यावंदी बराट्याला काकुड्या मांड्याची भाकरी आल्यावंदी बराट्याला आल्यावंदी बराट्याला काळा माताची भाजी आल्यावंदी बराट्याला उपारती करा.
आरती करा गोळा धुपारी सगळी आरती करा. उठा उठा आनंदवणी आरती करा. पाण्यावल्याची गंगा गवर आले आपले घरा. पाण्यावल्याची गंगा गवर आले आपले घरा.
आमचा व्यापारचं पॅकेट खाली
पाणी आल्यावती
बरा केला टाका जाताना सांज रात्री
तो जाता ना रात्री पिशी केली
ते एवढा किती करता?
आल्या म्हणजे नागबा कांगो डोंगरचं गामाची गौरे ते माये रातीला सोन्याचं भांग गामाची गौरे ते माये रातीला सोन्याचं भांग डोंगरची नातनी नातनी बाय नातनी गो डोंगरची नातनी आमाजी गौरे ते माये रातीला सोन्याची याचनी माये रातीला सोन्याची याचनी.
गाणी तर तशी तशी आहे. नवरा नाही नाही घरी नाही, मग भाऊस बोलतो नाही अरे हानका ना आकाशी पाऊस पडेल.
मग गाणं किती लांब आहे?
आज येताना भाऊस किती बोलते आकाशी पाऊस पाडी ना, मग तो बोलतो नाही राहणार माझी असुरी, मग ते बोलतो पावसावर सगळी येईन.
या गाण्याचा
बोरीचं काठर असतं, डगराचं गरगर असतं, मग भाऊस बोलतो मग डगराचं गरगर होती माझी बहिणून येईल.
जावई पण आलं काय माझी माता सरी
हो, आरती झाली.
आनंदाची आनंदाची
बासाने बाबांना आता मामाला पटकन थांब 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 थांब.
हा काढा पहिला साहेब भेटायचा
माता सरी.
माझं म्हणतो
आता मला का वाटलं पानाला असं वाटला.
समय काढायला पाहिजे बेटा, समय काढायला.
गौरी आपली गणपतीसोबत
नाही नाही नाही, बसा बसा बसा.
बस बस, नाही नाही मी बोलवाय घास गेलो नाही नाही.
विराजमान झालेली आहे. किती छान वाटतंय ना गौरी सोबत
खूप बोलते आमच्या.
आल्या म्हणजे बरा.
गणपती.
आता चाय बोल असं बोल बोला म्हणजे त्या ठिकाणी आलंच पाहिजे. कशी स्वभाव येईल.
मस्त बघा काकूंनी आपल्या माठाची भाजी. आज आपल्याकडे गौरींना हा प्रसाद असतो, माठाची भाजी आणि तांदळाची भाकरी. तर ह्या आपली भाजी रेडी झालेली आहे, आपल्या भाकऱ्या तयार आहेत. म्हणजे गौरीसाठी, गौर आपली आलेली आहे, तर आपल्या गौरीसाठी
थांबा, मी असं दाखवते दोन्ही. ते असं ठेवते.
हम्म, गौरीसाठी भाजी भाकरी तयार आहे इथे. आज संध्याकाळी म्हणजे रात्रीसाठी आमच्याकडे आज स्पेशल मेनू आहे वडापाव. त्याच्यासाठी भाजी रेडी आहे. आणि रात्रीच्या आपल्या बाप्पाच्या प्रसादासाठी काय आहे हे सीताफळ बासुंदी.
सीताफळ बासुंदी, सीताफळ बासुंदी.
अरे वा, नुसती बासुंदी नाही, सीताफळ बासुंदी तयार केलेली आहे. आणि आज मस्त गौरींचं आगमन आहे. तर हा मस्त भाजी भाकरीचा असा प्रसाद येतो, म्हणजे ज्यांच्याकडे गौर असते बसते तर त्यांच्याकडून हा असा तांदळाची भाकरी आणि माठाची भाजी हा असा प्रसाद प्रत्येक घरामध्ये दिला जातो. इथे सीताफळ बासुंदीसाठी सीताफळचा पल्प काढ काढून घेतला आहे. इथे आपली बासुंदी रेडी आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला या सीताफळचा पल्प करून टाकायचा आहे.
प्रसाद आणला का गौरीचा?
हम्म. गौरींचा हा प्रसाद आलेला आहे आपल्याला.
तर काकूंनी मस्त, काकू बघू दे, काकूंनी आज मस्त भाकरी आणि भाजी प्रसाद, गौरींचा प्रसाद आणलेला आहे काकूंनी.
नाही नाही ते नाही, ते मागे नाही, ते नाही होत
तर हा मस्त भाकरी आणि भाजी भाजीचा प्रसाद आलेला आहे.
बाथरूमच्या वर. थांब.
तर बाप्पासाठी आज आपण सीताफळ बासुंदी बनवलेली आहे रात्रीच्या प्रसादासाठी.
कोकणात माहेरवाशिणी असतात ज्या मुली, त्यांना भाऊ बांगड्या भरायला पैसे देतो. तर ते आता आमच्या नणंदबाईंना देत आहेत आमचे आहो. आता शूटिंग चालू असतं. देवा नमस्कार. नमस्कार. तुझी कर.
मस्त वडे आपले तयार झालेले आहेत. तर यांना मस्त फ्राय करूया गरमागरम तेलात. तर गावाला आल्यानंतर आमची ही अशी देवाणघेवाण चालू असते. तर आम्ही आज बनवलेत वडे, गुलाबजाम आणि सीताफळ बासुंदी. तर ते आम्ही काकूंकडे घेऊन जातोय. असं आमच्याकडे आज वडापावचा बेत आहे. मस्त गरमागरम घरगुती वडे, पाव, मिरची चटणी, असं मुंबई स्पेशल आपलं वडापाव गावामध्ये आम्ही एन्जॉय करतोय. तर या वडापाव पार्टीमध्ये सामील व्हायला.